नमस्कार माऊली. तर आपण आज जात होतो पंढरपूरला, कारण पंढरपूरला जाण्याचे मेन कारण म्हणजे माझ्या गळ्यात आहे माळ. तर आपण असतं ते बऱ्याच जणांना माहिती असेल पण नसेल पण. तर आपण पंढरपूरला गेलो आणि आपण माळ घातली तर आपली वारी असते, आपण मागून घेतलेली, तर ती आपल्याला कंप्लीट करावीच लागते. तर मी माझे फ्रेंडचे फ्रेंड्स असे सगळेजणी गेलो होतो. तर बघता बघता आहे ना टोल नाका कधी आला काही कळालंच नाही. आम्ही निघालो होतो रात्रीचं, रात्रीचे निघालो होतो, उशीर झाला होता, रात्रीचा उशीर झाला होता. तर विठू माऊलीची गाणी म्हणत, सॉन्ग ऐकत आपण जात होतो. तर तर पंढरपूरला जायचं म्हटलं ना असं भारी वाटतं ना की तुम्हाला सांगू शकत पण नाही. तुम्ही पण एकदा पंढरपूरला जाऊन या, तुम्हाला पण वाटेल तिथे कसं आहे. फक्त पंढरपूरला गेलं तर एवढंच आहे की बाबांनो तिथे घाण आहे थोडीफार, तर शासनाने तिथं फार बघायला पाहिजे पंढरपूरमध्ये. तर आम्ही रात्रीचं निघालो होतो. तर विठू माऊली तू माऊली जगाचा, विठू माऊली तू माऊली जगाचा. तर आपण एकांतात, मी अशी एकांतात बसले होते की आपल्या आयुष्यात काय काय देव घडवून आणतो, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी. तर चांगल्या झाल्या तर आपण देवाला थँक्यूच म्हणतोच, आभार मानतोच. पण एखादी गोष्ट वाईट झाली ना असं वाटतं का रे देवा हे मलाच का, असंच का, तसंच का आपण म्हणतो. पण त्यामागं पण देवानं आपल्यासाठी काही तर लिहिलं असतं, चांगलंच लिहिलं असतं असं मला वाटते. पण ठीक आहे, आपल्याला असं कधी कधी होतं. तर बघू, सेकंड टोल नाका आला तोपर्यंत आम्ही थांबलोच होतो चहा घ्यायला. मी तर चहा पितच नाही, बाकीचे सगळेजण चहा प्यायला थांबले होते. तर चहा पिता पिता आमची पिता चहा पिता पिता आमची फ्रेंड म्हणत होती की चल एक फोटो घे. तर मी चहा घेतला नव्हता, ॲटलिस्ट फक्त फोटो काढायसाठी. तर चला बघू, आल पंढरपूरमध्ये आपण एंट्री केल्या केल्या सगळे माऊली अशी बसले होते ना की काय विचारूच नका. एवढं ट्रॅफिक तर जाम होतं, पण आम्हाला दर्शन तरी घ्यायचं होतंच म्हणजे होतंच. तर पंढरपूरमध्ये तुम्ही कधी गेला नशिला तर एकदा जाऊनच या. तर पंढरपूरला रात्रीचं आम्ही पोचलो. तर पब्लिक एवढं होतं ना की रात्रीचे एक दोन जरी वाजले असतील तर असं वाटत नव्हतं की बाबांनो आत्ता एवढी रात्र झाली. तर तुम्ही बघू शकता पब्लिक. तर हे पंढरपूरमध्ये अतिशय सुंदर असं केलेला आहे, तर तुम्ही ते बघू शकता. तर जवळून पण मी तुम्हाला दाखवेनच. बघा किती भारी असं केलं आहे. पंढरपूरमध्ये नगरीत आलं ना आपण विठ्ठलाला पावलंच असं समजूनच घ्या, कारण पंढरपूर हे ठिकाण विठ्ठलासाठीच मानलं जातं. विठ्ठल आहे तर पंढरपूर आहे असं मला तरी वाटतं. तर बघा वारकरी मार वारकरी कसे, परत माऊली सर्वजण कसे थांबलेले आहेत असं त्यांनी तसबीर केले, तसा हे ठेवलेलंच आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि एकदा आमचा रस्ता चुकला म्हणून आम्ही टर्न घेतलं, नाही तर तुम्ही म्हणशील काय दोन दोन तीन तीन वेळा ही दाखवायला लागले. तर बघा ही आहे लाईन. ही जी लाईन आपण बघितली ती आहे ना लाईन पायदर्शनाची, हां पायदर्शनाची आहे, पण आम्हाला वे वेळ नव्हता म्हणून आहे ना आम्ही मुखदर्शनाच्या लाईनमध्ये थांबलो होतो. पायदर्शना तुम्हाला माहीत नसेल तर पायदर्शनाची रांग ही दोन दोन तीन तीन दिवस आधी लागते, मग ते दर्शन होतं. नाहीतरी आहे ना मुखदर्शन नाहीतरी लांबून दर्शन घ्यायला पण एक वेगळीच. तर बघा आम्ही पंढरपूरमध्ये पोचलोच आहे. हे ही माळ असते जी आपण मी जी घातली आहे ते पंढरपूरला जाण्यासाठी आहे ना वारकरी एवढे असे खेडेगावातून परत शहरातून सर्वजण येत असतात. तर तुम्ही बघू शकताच, तुम्हाला दिसेलच पुढे. तर आम्ही हे पहिल्यांदा कुठे गेलो आहे तर तुम्ही गेला असेल तर तुम्हाला ओळखेलच. तर आम्ही पहिल्यांदा गेलो होतो, म्हणजे हे जे मी माळ घातलेली आहे तिथे पहिला जावं लागतं आणि तिथल तिथलं दर्शन घ्यायला लागतं पहिला. तर आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं तिथं आणि मग नंतर नंतर कुठं गेलो तुम्ही बघू शकता. मी दर्शन घेतलं तर माझी झोप लागली होती त्यामुळे असा चेहरा झालेला आहे. तर आम्ही पुढे जाऊन दर्शन करताना आता चंद्रभागेला जाणारच होतो. चंद्रभागेला जात जात असताना थोडासा व्हिडिओ पण घेतला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बघा ही जी मगाशी तुम्हाला लाईन दाखवली होती ती इथून वरून खाली जाते, भरपूर मोठी लाईन असते. तर हे वीणा परत काय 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 सगळे वाद्य ठेवले होते. तर आम्ही चालत जात होतो सर्वजण. तर लांबून लांबून आहे ना सर्वजणी आहेत ना भक्त लोक विठ्ठलासाठी भेटण्यासाठी खास करून येत होते. तर बघा अशा कित्येक छान छान मूर्ती इथं विठ्ठलाच्या ठेवल्या होत्या. आणि इथं फोटो काढताना पण असे म्हणत नव्हते की काढू नका म्हणून, नाही तर एक एक ठिकाणी गेलं ना तर काढू नका असं म्हणतातच. तुम्हाला पण असा अनुभव आलाच असेल.
तर चला जाऊ दे. तर आपण आता जातो आहोत चंद्रभागेकडे. चंद्रभागेमध्ये असं मानलं जातं की चंद्रभागेमध्ये पाय धुतले म्हणजे झालं. तर बघा नदीला पण पाणी होतं, बऱ्यापैकी तरी पाणी होतंच, तरी पण आम्ही सर्वजण गेलो. तर बघा हे पब्लिक तर तुम्हाला दिसेलच. आणि आत्ता पंढरपूरमध्ये थोडंफार स्वच्छता केली आहे, म्हणजे शौचालय परत चेंजिंग रूम ते थोडंफार केलं आहे. तर चला मी फ्रेंडला म्हटलं अगं माझा एक थोडासा व्हिडिओ घे गं, तर तिनं घेतला. तर तिला काही जमत नाही तरी तुम्ही समजून घ्याच. तर तिच्या हातून मी मोबाईल घेतला, परत तुम्हाला दाखवण्यासाठी थोडासा मोबाईल घेतला. आणि तर बघू शकता तुम्ही गेला नसशीला तर पंढरपूरला. तर आम्ही चप्पल ते सर्वजणी गाडीतच काढलं होतं. तर काटे असे टोचत होते ना, तर असू दे सोडा, पंढ पांडुरंगासाठी आले तर एवढं तरी होणारच. तर नदीमध्ये गेलो आम्ही आणि एक बघा तुम्हाला दिसेल, तर भक्त लोकां लोकांनी आहे ना असे मूर्ती पण टाकलेले आहेत ना, असं करू नये असं मला तरी वाटतं. शासनाने पण कडक निर्णय घ्यावा की देवांचे फोटो असो, साडी असो, असं कुठेही नको टाकायला. त्यासाठी एक काहीतरी उपाय केलाच पाहिजे गव्हर्मेंटने, असं मला तरी वाटतं. तुमचं काय आहे ते तुम्ही पण सांगा. तर चला, तर माझं पण हातपाय झालेलं आहे सगळं, चंद्रभागेमध्ये आपण जा सगळं फ्रेश झालेलोच आहेत. तर आपण आता जात आहोत मेन आमच्या विठ्ठलाला भेटायला. तर चला, तर आम्ही आता जातच आहोत. तर चला, तोपर्यंत मी चेंजिंग तेन करून घेतलं की देवाला पूर्ण फ्रेश आले, तर तेवढं छान वाटलं मला पण. तर बघा कसं पांडुरंगांचं विठ्ठल, रुक्मिणीचं आणि विठ्ठलाचं कसं मंदिर भारी सजवलं आहे. मन प्रसन्न होणार असं मूर्ती सर्व सजवली होती, आतून बाहेरून सर्व मस्त केलं होतं. तर पब्लिक पण एवढं होतं ना, तर कुणी जायचं असेल तर इतर टायमाला पण गेलं तरी चालतं. तर आमचं दर्शन ना एक नंबर मस्त झालं, मन प्रसन्न झालं. तर ही दर्शनाची मुखा लाईन होती. ही लाईन आहे ना कोणती होती तुम्हाला समजलं असेलच. तर ही लाईन मुखदर्शनाची होती. तर आम्ही मुखदर्शन घ्यायला गेलो, मुखदर्शन घेतलं. तर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आहे ना मी दर्श आम्ही सर्व दर्शन घेतल्यानंतरच मोबाईल बाहेर काढला. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला पण दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही एकदा पंढरपूर विठ्ठलाला भेटायला यायलाच पाहिजे, असं मन प्रसन्न करून जातं. तर तर हे कोणते ठिकाण आहे तर तुम्ही बघू शकता.
तर हे बघा, हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर लांबून दिसतच आहे, जवळून गेलं तर एक नंबर दिसतं. हा विठ्ठल रुक्मिणीचा फोटो कसा आहे, त्यात हे कुकू एवढं छान होतं ना गोंडस. तर तुम्हाला माहीतच असेल विठ्ठल रुक्मिणीसाठी महत्त्वाचं म्हणजे तर तुळस आहे. तर तुळस विठ्ठल रुक्मिणीला अर्पण केली जातेच. तर बघा आमचं शेवटचं दर्शन होत आहे. आम्ही बाहेरून मी क्लिप घेतली. तर चला आम्ही लागलो परतीच्या वाटेला. परतीच्या वाटेला जात असताना मध्ये आम्ही दोन चार वेळा थांबलो. तर आम्ही चालत पुढे पुढे गेलो, तोपर्यंत गाडीवाला आमचा दादा आलाच. तर परतीच्या प्रवासाला लागलो आम्ही आणि परत येताना थोडंसं थांबलो आणि नाश्ता पण करून घेतला. येताना मन उदास होत होतं की बाबा नो अजून थोडा वेळ थांबू, अजून थोडा वेळ थांबू, पण सर्वांना पण गडबड असते. विठ्ठल काय आपल्या मनात असतोच कायम, फक्त आपले तिथे जाऊन पाय टेकायला पाहिजेत, त्यासाठी विठ्ठलानं आपल्याला बोलवलं होतं म्हणून आपण जातोच. तर आम्ही नाश्ता केला. तर लास्टला माझा चेहरा बघू शकता, एवढा थकला होता ना, अरे बापरे. तर चला, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर कमेंट करा. बाय.